अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा Mahamedia24, सदैव तत्पर.
शालेय जीवनात खेळांचे महत्त्व केवळ विजयापुरते मर्यादित नसून परस्पर सहकार्य, शिस्त, जिद्द आणि खेळभावना जोपासण्यात ते महत्त्वाचे ठरतात. विद्यार्थ्यांनी खिलाडू वृत्ती अवगत करून सर्वांगीण विकास साधावा, असे प्रतिपादन पंचायत समिती हातकणंगलेचे शिक्षण विस्तार अधिकारी अजय कुमार बिराणगे यांनी केले. आळते येथील seven day English high school येथे आज केंद्रस्तरीय क्रीडा स्पर्धांना उत्साहपूर्ण वातावरणामध्ये सुरुवात झाली. उद्घाटन प्रसंगी बिराणगे, शिक्षकवृंद तसेच विविध शाळांच्या विद्यार्थ्यांची उपस्थिती होती. यामध्ये विविध धावण्याच्या शर्यती, कबड्डी, खो खो, लांब उडी, गोळाफेक यासह अनेक क्रीडा प्रकारांचे सामन्यांचे आयोजन करण्यात आले आहे. विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त असा सहभाग पाहायला मिळाला. यावेळी प्राचार्य अनिल पांढरे, केंद्रप्रमुख संजीव बाबर, विलास कोळी, सी के पाटील, दिलीप आर्गे, रोहन साजने, अनिल सुतार, विजय जगदाळे, सुरेश भानुसे, नंदकुमार अडके, सागर खोत, सुदर्शन पाटील उपस्थित होते.
तर मग चला, सबस्क्राईब करायला विसरू नका Mahamedia twenty four news चॅनलला. Mahamedia twenty four, सदैव तत्पर.